देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
वैजापुरात राष्ट्रीय एकात्मता मेळावा उत्साहात संपन्न. वैजापूर येथील सौदागर एज्युकेशनल अँड वेलफेअर सोसायटी व नसीम करीम बेग सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने रविवारी रोजी सायंकाळी चार वाजता पंचायत समिती सभागृहात ईद ए मिलाद निमित्त राष्ट्रीय एकात्मता मेळावा आयोजित करण्यात आला होता. मेळाव्याचे उद्घाटन अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पिंपरीचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी केले. अध्यक्षस्थानी पोलीस स्टेशन वैजापूरचे पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कवठाळे होते, तर प्रमुख वक्ते इस्लामिक स्कॉलर व विधानसभा सदस्य मालेगावचे मुफ्ती इस्माईल कासमी होते. प्रमुख उपस्थिती तहसीलदार सुनील सावंत, इंजिनियर वाजेद कादरी व ज्येष्ठ समाजसेवक तथा ज्येष्ठ साहित्यिक धोंडीराम सिंग राजपूत यांची उपस्थिती होती. आरंभी पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. आयोजक सौदागर एज्युकेशन सोसायटी चे शेख शमीम सौदागर व नसीम करीम बेग सामाजिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट मजहर करीम बेग व अहमद पठाण यांनी पाहुण्यांना एक एक आम्र रोपटे देऊन त्यांचा सत्कार केला. प्रास्ताविक शमीम सौदागर यांनी केले. समाजातील नागरिकांनी सर्व धर्म समभाव पाळून एक दुसऱ्यांच्या धर्माचा आदर करावा, कुणाच्याही धार्मिक भावना दुखावणार नाहीत याची काळजी घ्यावी. भारतीय राज्यघटनेने दिलेले समता, बंधुता व एकात्मता या विचारांचे पालन देशातील सर्व नागरिकांनी करावे, असे आवाहन सर्व वक्त्यांनी केले. आरंभी धोंडीराम सिंग राजपूत, तहसीलदार सुनील सावंत, इंजिनियर जावेद कादरी, मुफ्ती इस्माईल कासमी यांची भाषणे झाली. उद्घाटक डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनीही सत्याची बेरीज व्हावी असे आवाहन केले. पोलीस निरीक्षक कौठाळे यांनी अध्यक्षीय समारोप केला. सूत्रसंचालन शमीम सौदागर यांनी केले. आभार ॲडव्होकेट मजहर बेग यांनी मानले. या प्रसंगी मजीद कुरेशी, अखिल शेख, ॲडव्होकेट धरमसिंग, ॲडव्होकेट प्रवीण साखरे, ॲडव्होकेट वाघ, मंजुषा ढाकरे, श्रीमती कदम, अल्ताफ बाबा, सलीम वैजापुरी, वाजेद कादरी, डॉक्टर गंगवाल, उर्दू मदरसाचे नाझीम श्री कुरेशी यांच्यासह शहरातील हिंदू मुस्लिम समाजाचे नागरिक उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.